ज्यांनी सिंचन घोटाळ्याचं पाप केलं असेल त्यांना त्याची फळं भोगावी लागतील असे खडे बोल Bharat Gogawale यांनी सुनावले. टू the point मुलाखतीमध्ये त्यांनी सिंचन घोटाळ्याच्या फाईलबाबत बोलताना ती फाईल सध्या पुढं सरकत नसली तरी पुढच्या काळात काहीही होऊ शकतं असेही त्यांनी संकेत दिले.
सुनील तटकरेंनी हे विसरू नये की अजून सिंचन घोटाळ्याची फाईल बंद झालेली नाही आहे. हा एक फार म्हणजे एक गर्भित इशारा असा आम्ही त्याच्याकडे बघतो. म्हणजे काय तुमच्या समाजात?
म्हणजे काही वस्तुस्थिती आहेत, हे काय तुम्हाला पण आम्ही सांगणं योग्य वाटत नाही, तुम्हाला हे सगळं माहिती आहे. कोणाचा इतिहास, कोणाचं भूगोल हे तुमच्याकडे सगळ्यांचं आहे. ठीक आहे, काही कारणास्तव जे काय थांबलंय ते थांबलंय, आम्ही नाही त्याच्यावरती बोललो. पण ज्यांच्याबद्दल आमच्या सहकाऱ्यांबद्दल जेव्हा त्यांचे काही कार्यकर्ते किंवा काय टोकाची भूमिका घेतात तेव्हा कदाचित त्यांनी ते घेतली असेल, म्हणून आम्ही त्यांच्याबद्दल अजून एकही शब्द काय केलं एवढ्या वर्षात, काय नाही, काय आहे, आता यातल्या गोष्टी आम्हाला पण माहिती आहेत, काय काय आहे काय नाही, पण ते आम्ही कधी उहापोह केलेला नाही. पण आमच्या सहकार्याने केला, त्यालाही आम्ही सांगितलं आपल्याला काय त्या खोलात जायची आवश्यकता नाही. काय जो करल तसं तो भरल, लक्षात आलं का? आम्ही ह्या पद्धतीने चालणार आहे.